दक्ष न्यूज सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष नवापूर पुणे बसचा कोंडायबारी घाटात भीषण अपघात झाल्याची घटना घडली असून वीस ते बावीस प्रवासी जबर जखमी झाल्याची माहिती मिळाली आहे धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील कोंडायबारी घाटात चढाव असलेल्या रस्त्यावर एस टी बसने माल ट्रक मागून धडक दिल्याने हा अपघात झाला आहे धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर दुपारी एक वाजेच्या दरम्यान नवापूर आगाराची नवापूर पुणे बस क्रमांक एम एच वीस बी एल बत्तीस शून्य एक ही नवापूर विसरवाडी चिंचपाडा येथील प्रवासी घेऊन जात असताना कोंडायबारी घाटात मंदिरासमोर उभ्या असलेल्या माल ट्रकला बस चालकाने मागून धडक दिल्याने अपघात झालाय या बसमधील वीस ते बावीस प्रवासी जबर जखमी झाले आहे काही प्रवासींना दहिवेल साकरी आणि विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे कोण बघत होता मोबाईल एसटी ड्रायव्हर मोबाईल बघत होता किती प्रवासी होते गाडीमध्ये पुरं भरलेली होती गाडी म्हणजे चुकी कोणाची मग बस चुकी आहे का घटनास्थळी कोंडायबारी महामार्ग सुरक्षा पोलीस विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश झोडगे यांनी परिस्थितीकडे बघता ताबडतोब महामार्गावर ठप्प झालेली वाहतूक सुरळीत केली बस चालक मोबाईलवर बोलत असताना समोर दुर्लक्ष झाल्याने हा अपघात झाल्याची माहिती जखमी झालेल्या प्रवासींनी दिली आहे पल्लवी भावसार दक्ष न्यूज नवापूर